अध्याय सहावा. श्री गणेशाय नम. जय जयाजी क्षीराब्धिवासा शेषशायी कमळहंसा नभोदभवशोभा कमळभासा सुखविलासा रमेशा हे करुणानिधे दयावंता दीनबंधो दीनानाथा. पुढे रसाळ कवित्व कथा बोलवी की रसनेसी मागील अध्यायी रसाळ कथन की बारा मल्हार पवित्र स्थान तेथे अष्टदैवत पिशाच मिळून युद्ध केले नाथासी. या परी बारा मल्हार करुणी तीर्थ कुमार दैवत करुणी कोकणस्थानात कुडाळ प्रांत आडूळ गावात येऊया राहिला. तो ग्रामाबाहेर दुर्गालयी महाकाळिका दैवत आहे. तयाचे दर्शन लवलाहे मच्छिंद्रनाथ पै गेला. ते काळिका दैवत अति खडतर मूर्तिमंत नांदे पृथ्वीवर ते शिवहस्ताचे काळिका अस्त्र स्थापन केले महिसी. त्या अस्त्र करुणी दैत्य वधिले म्हणून शिवचित्त प्रसन्न झाले. म्हणून काळिका देवी वाहिले वरदान घेईका वेदक कामना असेल चित्ती ते वरप्रदान मागे भगवती. एरी मने अर्पणापती मम कामना एकिजे तव हस्ती मी बहुत दिवस बैसले अस्त्र समार संभारास आणि जेथे धाडिले त्या कार्यास सिद्ध करुणी आले मी. बहुत वृक्षांते भंगिता क्षिती मी श्रम पावले अंबिका हस्ती परिमाते विश्रांती सुखवासा भोगू दे मग अवश्य म्हणून उमारमन तेथे केले तियेचे स्थापन ते उग्र दैवत अति म्हणून अद्यापि आहे कली माझी त्या काळिका दर्शनासाठी चित्त व्यग्र होऊनी पोटी मार्ग लक्षुनी तयासाठी संचार करिता झाला. देवी प्रा प्रती करुणी नमन म्हणे माये ओ आश्चर्यपण म्या मंत्रकाव्य केले निपुण त्याजला साह्य होई तू तरी माझे हस्ते विराजून मम कवित्व विद्या गौरवून तया ओपुनी वरदान कार्या उदित होई का. ऐसे मच्छिंद्र बोलता वाणी शोभ चढला अंतकरणी शिवहस्ते अस्त्रा लागुनी पूर्णाश्रम झालासी. त्यात मच्छिंद्राचे बोलणे त्या काळिका देवीने ऐकून तेने शोभले अंतकरण प्रळयासमान जेवी. जैसा मुखचंद श्रमोनी निद्रिस्त तै काळयवन गेला तेथ निद्रा बिघडता क्रोधाळ क्रोधान ळांत प्रसर झाला त्या समयी की प्रल्हाद पडता परमसंकटी विष्णू हृदयी क्रोध दाटी प्रकट झाला कोरडे काष्टी राक्षसालागी निवटावया. तैसे काळिका हृदया सरिता उच उचंबळली क्रोध भरिता मच्छिंद्रा लागी महिसिंधू अर्था मेळवू पाहे लगबगे की क्रोध नोहे वडवानळ मच्छिंद्र आब्दी अपार जळ प्राशु पाहे उतावीळ अर्थ समय जाणुनी म्हणे नष्टा अनिष्टा पतिता मी भवपाणी श्रमले असता त्यांतची माते दुःख वार्ता शिनवू पाहसी पुढारा. तुवा कवित्व विद्या निर्मुन माते मागसी वर प्रदान परी वर नोहे मजला विघ्न करू आलासी दुर्बुद्धे. अरे मी आपला भोग सारून निवांत बैसले सेवेत स्थान तू तै तू माते वरा गोवून शिनवू पाहसी दुरात्मया. तरी आता मम लोचनी उभा न राहे जाय फिरोनी ना तरी आगळीक होता करणी शासनकाळ लाभसील. मी शिवकरींचे अस्त्र तव करी राहीन काय विचित्र की करी कवळुनी नरोटी पात्र. भिक्षा मागे श्रीमंत किंवा पितळ धातूची मुद्रिका रचिली ते हिरा हिरकणी वेडका घडली तेवी तू ते कामना स्फुरली सर सर माघारा. की वायसाचे धवळारी हंस बाळ करी चाकरी तन्नया ये दुराचारी इच्छू पाहे मम काष्टा. राव रंकाचे पती आला आला परी श्रेष्ठता त्याला की सिंधूची कुपस्थानी ठेला. नांदत की आवडीने की दीप तेजाते पाहुनी वास दीप तेजाते करी आस तन्नाया शक्ती अस्त्रास्त्र तव करी वस्ती प्रारब्धे. आला विचारिता पांडित्यपण तो अजारक्षका पुरेल पुसेल कोठून तन्नाये मूर्खा जाण आलासी येथे दुरात्म्या. आहा प्रतापी विनतासुत शीन चिलीट होऊनी मस्त तयासी समस्ता करू पाहत तेवी येथे आलासी. अरे मी देव रुद्र करी असता तव करे वसू हे काय भूता तू ते काही शंका बोलता वाटली नाही दुरात्मया. तरी असो आता कैसे येथोनी जाई लपवी मुखास ना तरी जीवित्मा पावसी नाश पतंग दीपासम जेवी. या परी मच्छिंद्र म्हणे देवी पतंग जळे दीपासवी परी तैसे नोहे माझे ठाई प्रताप पाही तरी आता. अगे मित्रबिंब ते असे लहान परी प्रताप तेजे भरे त्रिभुवन तेवी तू ते दाखवून वश करू करीनये समयी. अगे प्रताप ते जेवी पंडुसुतांनी वायुसुताते सेवी श्वेती दावुनी अक्षयी ध्वजी बैसावनी कीर्ती केली महिवरी की अरुण मित्रापुढी जोड तेवी तू ते दावीन चाड तरी दत्तपुत्र मी कोड जगी मिरवीन ये वेळे. देवी म्हणे भ्रष्टा परियेसी कान फाडूनी तू आलासी इतुक्याने भयांते मज दावीसी परी मी न भी सर्वता हाती घेऊनी कर कंकण सेंदूर आलासी भाळी चर्चून परी मी न भी इतुक्याने. सर सर परता हे भ्रष्टा, अरे तुझी उत्पत्ती मज ठाऊक, की धीवर जाण तुझा जनक. तरी तू मत्स्य मीन धरुनी कौतुके निर्वाह करी बा उदराचा. तरी तूच अस्त्रविद्या निपुण, कायसा व्हावी दारिद्र्याकारण. की अंधाचे जन्मच शूलावण्य, सर्वथा उपयोगी दिसेना. की बहुरूपी मिरवी शूरपण, तरी ते खेळापुरते निपुण. ते द्वंद्वजाळ सांभाळ सांभाळून व्यवहार आव्हानी आपुला. अरे माते दाविसी उग्र रूप, दांभिका ठका महाप्रताप. अहंकृती मनाचे पाप, मना माझी मिरवी का? तू ते वाटेल मी महाथोर, की वश केली भूते समग्र. तैसा नोहे हा व्यवहार. शिवास्त्र मी असे उगवली दृष्टी करीन वाकुंडी, पाडीन ब्रह्मांडाच्या उतरंडी. तेथे मशका तव प्रौढी, किमर्थ व्यर्थ मिरवावी. अगा मशक धडका हानी बळे, तरी का पडेल मंदा मंदराचळ. तेवी तू माते घुर घुंगरडे केवळ, निजदृष्टी आव्हानिसी. मच्छिंद्र म्हणे देवी एक, बळीने वामन मानिला मशक. परी परिणामी पाताळ लोक निजदृष्टी दाविला. ऐसे एकता भद्रकाळी चित्त व्यवस व्यवधान पाडिले क्रोधानळी. मग प्रताप शिखा ज्वालामाळी कवळू पाहे मच्छिंद्रा. मग परमक्रोधे त्यासी बोलत, म्हणे कवन प्रताप आहे तू ते, तो मज दावी मशका येथे. वामन कृत्ये बळी जेवी. मच्छिंद्र म्हणे बहु युद्धासी मिरवलासी शिवकार्यासी, ते मज दावी अहर्निशी. परी घेईन मी तुझी. अगा तरु वाढला गगनचुंबित, परी वातस वातशस्त्रे उचंबळत. तेवी तू ते तोची पंथ आज दृष्टी पडेल की. अगे बहु जिंकिले समरांगणी, अभिमान नग वाढविला त्यांनी. परी प्रारब्ध योगे करुणी छिन्न भिन्न होईल तो. ऐसे एकता भद्रकाळी देती झाली सिंहा आरळी. प्रकट होता अंतराळी ब्रह्मांड तेथे उजळले. शब्द करी अति अचाट, की सहस्त्र विजूंचा कडकडाट. की अनंत अर्क उदयांत महिलागी मिरविला. ते भद्रकाळी अस्त्र पूर्ण, एरी अस्त्र नोहे ते समयप्रधान. की देवदानवांचे मरण महिलागी मिरवितसे. ते अस्त्र नोहे बोलता वाणी, की माया प्रळयीचा उदित अग्नी. सकळा शांतवुनी शून्य वदनी भक्षुनी राहे पंचभूता. ऐसे ते सकळ पूर्ण, की वासव शक्तीची भगिनी दारुण. पाहती झाली ऊर्ध्वगमन तेजपुंज मिरवुनी. जव शब्द करिता अति अचाट, खचुनी पडती गिरी कपाट. वनचर पळता न मिळे वाट, ठाई ठाई दडताती. अष्ट दिग्गज अष्टदिक्पाळ परम हडबडले शब्द तुंबळ अति थडथडाट कांपे केवळ मही लागी मिरवितसे. हेलावले समुद्र जळ हालावले सप्त पाताळ मही म्हणे मी रसातळ पाहीनसे वाटते. उरगनाथ सहस्रफणी तोही उचले सो स्वमूर्धनी वाहू पाहे सकळा अवनी रसातळ भोगाते. ऐकुनी सबळ गडगडाट वराह दंत सांवरी नेटे कूर्म पृष्ठी आपुले हाटी मही लागी देतसे. ऐसे दाही दिशा झाले मानव दानव सर्व गळाले विकारा करुणी प्रकट वहिले मही लागी मिरवितसे. सकळ झालिया हडबडाट देव दचकले स्वर्गपीठ सोडोनी राहुनी विमानापेठ अंतराळी मिरविती. अंतराळी कडकडाट करिता बोले मच्छिंद्रा नेट म्हणे घाला येतसे अचाट जीवित्व रक्षी जोगड्या तुवा व्यर्थ केली रळी आता महीची होईल रांगोळी तरी तू सो सोगुरु येणे काळी स्मरणाते मिरवी का. अगा जैसे वज्रास्त्रे करुण बा नगाचे होत चूर्ण तन्नाये तू मही कारण क्षीण करीसी जोगड्या. अरे हा सकळ महिपाट तो आज कालिका करी सपाट तरी आता काय पाहसी वाट मिरविसी कैसा जोगड्या. की धरा सोबळ सबळ ती आंदोळली यावरी तळी भद्रकाळी तरी मच्छिंद्र धान्याची पिष्टबळी आता मिरवीन जोगाड्या. मच्छिंद्र म्हणे बोलसी वाणी परी ते वृश्चिक कंटकाची खाणी दंश करिता मज लागुनी त्याला मारीन निश्चयी. मग भस्मझोळी कक्षीपुटी करी कवळुनी भस्मचुमिटी मंत्र अस्त्रास्त्रे आणुनी पोटी वासवशक्ती जपतसे. मंत्री पाठ होता भस्मचुमिटी फेकली तेव्हा गगनपंथी तव ती तात्काळ वासवशक्ती प्रकट झाली तेजसी तेजस्वी जैसे सहस्त्र अर्क तेजाळ की उदय पावला भडाग्निगोळ काळिका विधान तममंडळ निरसावया जातसे. काळिका कनक कश्यपूजागी मानुनी प्रल्हाद मच्छिंद्र जोगी स्तंभापरी भस्मचिमुटीत वेगी नरहरी रूपे प्रकटली की परमक्रोधी वडवानळा. भद्रकाळी ते समुद्रजळ प्राशावया उतावेळ गगनपंथे जातसे. ते वातावास्त्र अर्ककरीचे भद्रकाळी अस्त्र शिवकरींचे उभय ते सवार प्रतापनगरीचे युद्धालागी मिरविले. की पाहणी पाहता हरिहर की एक मित्र एक चंद्र वाचस्पतीचे महात्म्य अपार उशना कवी मिरवितसे. की एक मेरू एक मांदार की वायू आणि वायुकुमार. तेवी भद्रकाळी वासवास्त्र गगनामाजी मिरवितसे. की जेठियामाजी जरासंध तया भिडला भीम प्रसिद्ध. की कपीमाजी सुग्रीव द्वंद वाली लागी भिडतसे. तन्नाये उभय शक्ती युद्धा मिसळ मिसळल्या गगनपंथी. लोंबी झोंबी प्राणरहिती करू पाहती एकमेका. मग तो एकची दणदणाटा झाला सबळ ब्रह्मांड स्फोट. विमानी पळविता देवता वाट चुकारपणी मिरवितसे. दोन्ही अस्त्रे बळवंत एकमेकांते प्रहार करीते. जेणे प्रहारे भयभीत दाही दिशा ते होती. परी ती काळी अस्त्रदैवत तिने ग्रासिले वासवशक्ती ते. मग अतिक्रूर होऊनी उन्मत्त मच्छिंद्रावरी चालिली. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ करी कवळी भस्म चिमुटीत. मग एकादश शस्त्रास्त्रे रुद्रमंत्र प्रयोग न स्मरतसे. जेणे करुणी एकादश रुद्र प्रकट झाले महाभद्र. तेजपुंज नक्षत्र चंद्र काळिकास्त्र मिरविले. ते महाप्रळयाकार भयंकर रूपी अनिवार. ते पाहताची काळिकास्त्र स्तुती लागी प्र प्रवर्तली. सकळा करुणी नमना नमन स्तुतीसी स्तुतीस वाडोनी ख खनुनी रत्न. परमभक्त स्तु स्तु सुक्तीचे कारण शृंगारिले रुद्राते. ते नवरत्नांचा सुगम शृंगार भूषणी मिरविता एकादश रुद्र. शांत होऊनी महाभद्र एक एलरूपी पावले. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ वज्रास्त्र त्वरे प्रेरित तया साह्य धूम्रास्त्र महान्मत महांत तेवी मिरवितसे. तेने करुणी धुमधुमाकार मावळला मित्र ताराचंद्र. तया संधी ते वज्रास्त्र निज मस्तकी भेदितसे. परिती चपळ काळिका देवी वज्रास्त्र धारिले तिने पायी. आपटिती झाली शैलाद्रिमही उत्तर दिशे करणे तेने तेने घाये शैलाद्री पर्वत निमाचूर झाला नेमस्त. ती साक्ष अद्यापि हिंदुस्थानात सह्याद्री पर्वत नसेची रामेश्वरापासून नेमस्त. आणि गुर्जर देशपर्यंत महा महाद्री आहे नांदत पैल नसे महाराजा. असो ऐसे वज्रास्त्र सरले आणि धुमास धूम्रास्त्र ते गिळले. ते पाहून मच्छिंद्र वहिले वाताकर्षण जपतसे. ते सबळ वाताकर्षण लाभले होते मच्छिंद्रा कारणे. जे शुक्र मंत्र प्रधान संजीवनी लाधली. की वशिष्ठा धेनू झाला लाभ. की ते विष्णूंचे सुदर्शन मिळाले सो स्वयंभ. तेवी देत सुक्ती का गर्भ सुक्तास्त्र मिळाले. की यमालागी यमन साधले. की दमालागी दमन लाधले. तेवी युक्ती मच्छिंद्र शोभले. देत सुक्ती कारण कारत्न मिरविले. की वज्रास्त्रे शुक्र विराजमान की देवता लादले अमृतपान. तेवी दत्ताने सुप्तिकारत्न मच्छिंद्राते मिरविले. की रत्नांत मंत्रावळी देत कृपेची वरदा वरदवाळी. भस्मचिमुटी येजून येते काळी प्रोषिता झाला मच्छिंद्र. तव ते मंत्रास्त्र गुप्त काळिका देवीवर वाहता वाहात प्रवेश होताची वात कुंठित सकळ देहाचा पय झाला. तेने देवी विकळ झाली गगनाहुनी आदळली. तेने घाये अति व्यापिली केविल केविल दिसे मूर्छेने. परी मही पडता ऐसे वाटले की मेरू मांदारा कोसळले. तेने प्रहारे पर्वत भंगले तरु झाले रांगोळी. <clears throat> कित्येक सावजे झाली चूर्ण काही पळता रानोरान. दचका पावती समुच्चय जन देवदानव विकसित. असो ती आवरण अवस्था मही निचेष्टित झाली माता. श्वेतनयनी विकळ देहास्थ अवस्थेत मिरवली प्राणरहित होऊ पाहे. मग वेगी स्मरला उमाराया ते वाग्भट धावुनी तारुणोपाय. जाऊनी पोंचले कैलासा जाताची श्रवणद्वारी बोभाट. सावध होय कैलासनाथा की शिव करींचे काळिकास्त्र अचाट. संकटाते पडिले तो हृदयी पाहे विचारून. मच्छिंद्रनाथांचे झाले आगमन. मग नंदिकेश्वरी सिद्ध होऊन तया ठाई पातला. येताची देखे मच्छिंद्रनाथ धावुनी लगबगी अतित्वरित. चरणकमळी कम कामनातीत मृद्व कमळ अर्पितसे. शिव उतरुनी नंदिकेश्वरी भावुके कवळीला दश दशमकरी. भेटुनी हृदये प्रेमलहरी आवळुनी आवळुनी धरितसे. म्हणे तान्हुल्या अति थोर करुणी दाविला चमत्कार. मज करीचे काळिकास्त्र आज जिंकिले पराक्रमे. नाथ म्हणे आदिनाथा ही तत्व कृपेची बोध सरिता. बद्रिकाश्रमी राहुनी दत्ता श्रुत केले तुम्ही माते. षण्मास महाराजा रक्षुनी माते प्रसन्न रवी केला तुम्ही दत्त. त्या प्रसन्न कुळाचे उदित माते ओपिले कृपेने. शिव म्हणे बा अस्तु आता सावध करी काळिका देवता. नाथ म्हणे वरद हस्ता मम मौळी स्पर्शवावा. माझे मागणे आहे किंचित देऊनी स्वामींनी करावे श्रुत. जैसा संजीवनीचे अर्थ शुक्रकचा फळला असे. मग सिद्ध सर्वेश वरद मोळी म्हणे कोण कामना उचित झाली. तद तदनु अर्थ एकाळी लाधसी तू वद वत्सा. नाथ म्हणे पंचवक्त्रा कवित्व करविले साबरी पवित्रता. त्याते वर देऊनी वरदपात्रा काळिकास्त्र मिरवावे. जैसे तव करी बहु दिवस बसुनी अमित केले कार्यास. तेवी माझे वक्त्रास्त्र काळिकेने बसावे. जे जे कार्य लागे माते तन तदनु कार्य वहावे सरते. आणि पुढेही मंत्रकार्याते उपयोग व्हावे जयासी. ऐसे रीती वरदान द्याल जरी प्रसन्न होऊन तरी कामना समाधान निजदेही नांदेल.
अवश्य म्हणूनि उमारमण काळिका तत्व करी ओप्पिन परी या समयी जीवित्वदान काळिकेती स्वीकारावी. यापरी मीही उमानाथ तत्व कार्यासी आहे उद्युत. ऐसे म्हणूनि करतळी त्वरित भाष घेतली मच्छिंद्रे. मग चरणी माता ठेवून भस्मचिमुटी होऊनी वातास्त्र मंत्राकर्षण जपोनी बोलतसे वैखरी पूर्णपाठ वैखरीसी होता. भस्मचिमुटी फेके तत्वता तेने हदगत होऊनी सर्वता. काळिका देवी उठली उठूनी बैसली सावध होऊनी दाही दिशा पाहे न्याहाळूनी तो अकस्मात शूळपाणी आपुले दृष्टी देखिला. मग लगबगे येऊनी त्वरित शिवपदी मौळी सज्ज करीत म्हणे महाराजा आदिनाथा आजी जीवित्व त्वा दिधले. जैसे होय सर्व सर्पास्त्रास तोही मिरविला आस्तिक त्यास तेवी आज मम प्राणास रक्षिता झालासी आदिनाथा. की भस्मासुराच्या पवनावाती आपण पडिला होता व्या व्यावृत्ती तेथे रक्षणे विष्णुमूर्ती कृपापात्री मिरविली. की शक्तिघाते सुमित्रासुत पुढे होता रघुनंदन विकट होता हनुमंत प्रसन्न त्याते झालासे. की प्रल्हादाच्या कैवारासी नरहरी धावला अति उद्देशी तन्नाये आज तू मजपासी मिरवलासी की कृपेने. ऐसे म्हणून काळिका देवी वारंवार लागे पायी. या उपरी म्हणे दश जावई मम मागणे आहे एक देसील जरी कृपा करून तरी तुझ देईन नागरत्न. देवी म्हणे उमा मरण अर्थ कोणता बोला बोलवा. शिव म्हणे बहु दिवस मम करी विराजलीस आता येऊन मच्छिंद्रदास जग उपकारी बसवा बसावे हेची मागणी माझे आहे तुवा कृपा करुणी मज द्यावे. हे वचन ऐकूनी महामाये गदगदा हासली. म्हणे महाराजा पायापासी मी म्हणविते तुमची दासी इतके गुह्य धरुणी मानसी दान मागता हे काय. जिकडे धाडाल तिकडे जाईन तुमची आज्ञा मज प्रमाण. इतके गुह्य धरून दान म्हणणे अनुचित जैसा वाचस्पती ज्ञानचाड अजार आजारक्षका पुसे कोड तन्नाये माझी पाड. जल्पिसी की महाराजा की उड्डाण करावयास अर्थी गोलांगुळा स्तवी मारुती तन्नाये मम प्रयुती. जल्पता की महाराजा की पीयूष मृत्यू निवारणास स्तविता झाला बळीरस की टक्क्या करिता महापरिस विनवीतसे धनाढ्याला तन्नया अर्पणापती गौप्य धरुणी करिता विनंती. परी हे श्लाघ्य सेवा सेवकाप्रती कदाकाळी साजेना. तरी आता असो ऐसे मान्य करीन स्वामी शब्दास. मग बोलोवुनी मच्छिंद्रास जननी हृदयी कवळिला. म्हणे बारे एक वचन साबरी विद्या कविरत्न. जेथे येईल माझे नाम तेथे साह्य मी असे. कवन अर्थी असो कैसे मी पर प्रवर्तुनी उच्चारास. ऐसे करतल दे देऊनी भाष्य समाधानी मिरवले. मच्छिंद्र आणि उमानाथ देवीने ठेवुनी तीन रात्र. मग स्नेहसंपन्न बोल बोलत मच्छिंद्रनाथा ओढविले. या उपरी शिवे देवीचा पाणी मच्छिंद्रनाथाच्या कृपे ओपुनी अतिगौरवे शूलपाणी स्वस्थानासी जातसे. मग मच्छिंद्र आणि उमानाथ देवी बोळवणी स्वस्थानास येत. शिव पातले कैलासांत मच्छिंद्रनाथा भेटुनी. या परी तेथुनी मच्छिंद्रनाथ उत्तरपंथे गमन करीत. तो समुद्रतीरी हरेश्वर दैवत गदा तीर्थे पातला. गदा तीर्थे करुणी स्त्राण येत हरेश्वरा दर्शन कारणे. तेथ कथा वर्तले रसाळ पूर्ण. पुढिले अध्यायी वधू आता शिवसूत वीरभद्र महाजेटी प्रतापरुद्र तया ते भेटता नाथ मच्छिंद्र समरंगणी मिरविते. असा असो येऊनी त्या प्रसंगी. आता भावे पूजली काळिका देवता. तरी पठनी प्रसंग उपयोग बहुता. मुष्टी निवारणी पडेल पुष्टी पुढे मंत्रपुष्टी दृष्टी बाधा न करी तीर्थाचिया पाठी. कुडे चेडे जारणा लोटी मरण भीती बाधेना. हा अध्याय नित्य पठन करील तो इतक्या भयापासून सुटेल. आणि हा अध्याय ग्रही पाळील कधीही पीडा त्यासी न होय. आणि कोणासही जगी औंतता काळी मुष्टीची बाधा होता त्या ते प्रसंग श्रवणी पडता शम होईल ती मुष्टी. ऐसे गोरक्षांचे कथन वदला आहे किमयागार ग्रंथाकारण. तरी जन हो विश्वास धरून ग्रंथ संग्रही पाळावा. हा ग्रंथ म्हणाल उगीच उगलीच वाणी तरी नोहे आहे अमृत संजीवनी. पहा सिद्धाची वागवाणी. श्री गोरक्षा कथियेले. तरी विश्वास धरुणी चित्ता प्रचिती घ्यावी पठन करिता. नाही तरी ग्रंथ उगाची निंदिता दोषा माझी पडाल की. या उपरी अर्थार्थी उगेची निंदाल ग्रंथाप्रती तयाचा निर्वंश पावुनी क्षिती यमपुरी वसेतो. तरी श्रोते भाविक जन तुम्हा सांगतो एकची वचन. भावविश्वास करा रोहन सकळ स्वार्थ पुरेल की. जे विश्वासावर स्वार झाले ते सर्वस्वी तरुणी गेले. सत्यवचनी जगी मिरवेल संत वदनी विश्वासुक. तरी जगा माझी धुंडीसूत मालू नरहरीचा वंशात विश्वासे झाला ब्रह्मी व्यक्त. संतपदी भावार्थ स्वस्ती श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर षष्ठाध्याय गोडहा. अध्याय सहा, ओव्या एकशे साठ. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय सहावा समाप्त.